नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे सध्याचे मार्केट काय ते डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी बघूयात. मेहकरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयेपर्यंत मार्केट मेहकरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नव्वद क्विंटलची आवक मेहकरमध्ये आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात या ठिकाणी बदल होणे अपेक्षित होता, मात्र अजूनही म्हणावा तसा बदल झालेला नाही. बाजारभाव त्याच रेंजमध्ये आहे, बाजारभाव वाढलेले नाहीत. बाजारभाव वाढले पाहिजे, मोठ्या प्रमाणात बाजारभाव सुधारले पाहिजे. मानोरामध्ये जर बघितलं तर कमीत कमी चार हजार, एखाद्या भागाला तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट मारा मानोरामध्ये पाहायला मिळत आहे. बहात्तर क्विंटलची आवक मानोरामध्ये आलेली आहे. बाजारभावात मोठी वाढ सुधारणा होणे तर गरजेचे आहे. शिवाय त्यातच बघितलं तर जे सरकारचे धोरणसुद्धा चुकीचे आहे. सरकारने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांची निराशा केलेली आहे आणि याचा पूर्णतः जबाबदार सरकार आहे. त्यामुळे बाजारभाव वाढीसाठी सरकारनेच प्रयत्न केले पाहिजे. बाजारभाव सहा हजार नेले पाहिजे.